मित्रांनो, मी deepakpandhare, आपण बघतात आपले यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बिडवे कॉलेजच्या पाठीमागे बघू शकता, हा मोठा 30 फुटाचा रोड आहे. आजूबाजूला पूर्ण एरिया भरलेला आहे. मोठ्या 30 फुटाच्या आणि 20 फुटाच्या रोडला गुंठेवारीने कंप्लीट झालेला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. रेट 2600 रुपये स्क्वेअर फूट आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला आपलं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही नोंदणी केल्यानंतर ही प्रॉपर्टी तुम्हाला पाहायला मिळू शकते. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या laturpropertyadda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती मिळेल. समोरच्या बाजूला बघू शकताय, हा 20 फुटाचा रोड आहे आणि डाव्या बाजूला पूर्ण डांबरी रोड झालेला आहे. तो जो आहे तो 30 फुटाचा रोड आहे. गुंठेवारीने कंप्लीट आहे.